चिखलीत नगर परिषद कामगारांचा बेमुदत संप, पालिकेचे कामकाज विस्कळीत. नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवार्थ आयडी द्यावी व जुनी पेन्शन योजना लागू करावी या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना यांच्या वतीने बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी चिखली नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचारी संघटनेने आज घंटानाद आंदोलन केले आहे. या संपात चिखली नगरपरिषद कर्मचारी यांनी सहभाग घेतला आहे. यावेळी चिखली पालिकेचे कामकाज विस्कळीत झाले होते.
जुनी पेन्शन मिळावी यासह विविध मागण्यांसाठी नगर परिषदेच्या महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकाऱ्यां संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मागील पाच दिवसापासून आंदोलन सुरू केलेलं आहे आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज घंटानाद आंदोलन या चिखली नगर परिषदेच्या आवारामध्ये कार्य पदाधिकारी असतील आणि कर्मचारी असतील यांनी सुरू केलेलं आहे. त्यांना सफाई कर्मचारी संघटनेचा देखील या ठिकाणी पाठिंबा मिळतो आहे. कर्मचाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया. सर, काय सांगाल, नेमकं काय मागण्या आहेत आपल्या?
आज आमच्या संपाचा सहावा दिवस आहे. आमच्या मागण्या रास्त आहेत. इतर विभागांना जशी पेन्शन योजना लागू आहे त्याच पेन्शन योजना आम्हाला लावाव्यात. दोन हजार पाच पासनं दोन हजार सहापासनं कॅडरची निर्मिती करण्यात आली, परंतु कॅडरला आजही राज्य शासकीय दर्जा मानायला वित्त विभाग तयार नाही. नगर विकास विभाग राज्य शासकीय मानते, वित्त विभाग राज्य शासकीय मानत नाही आहे. यांच्यात असं होतं आहे की आम्हाला सेवार्थ I D मिळत नाही आहे. सेवार्थ I D न मिळाल्यामुळे आम्हाला पेन्शनचे जे लाभ आहेत इतर विभागाप्रमाणे मिळत नाही आहेत. एकोणीसशे पासष्टचा जो नगरपालिकेचा अधिनियम आहे त्या अधिनियमात एका कलमात आमचा असा राज्य शासकीय म्हणून क- उल्लेख करण्यात आला आहे आणि इतर बरेच परिपत्रक व पत्र आहेत ज्यात आम्ही शासकीय कर्मचारी आहोत, परंतु आपल्याच शासनाचा एक विभाग वित्त विभाग आप आम्हाला राज्य शासकीय दर्जा द्यायला तयार नाही. त्यांनी एक टिप्पणी टाकून मागे कळवलं होतं की हे राज्य शासकीय कर्मचारी नसून निमशासकीय कर्मचारी आहेत, त्यामुळे आम्हाला सेवार्थ I D देण्यास विलंब होत आहे. आमची रास्त मागणी आहे की इतर विभागाप्रमाणे आम्हाला सेवार्थ I D मिळावा, एन पी एस किंवा यू पी एस जी कोणतीही पेन्शन योजना असेल, पुढे शासनाची जुनी पेन्शन लावण्याची सुद्धा हे आहे, मागणी पण आहे इतर शासकीय कर्मचाऱ्यांची. आम्हाला कुठलीही पेन्शन चालेल, आम्ही ती पेन्शन घ्यायला तयार आहोत. आम्हाला सेवार्थ I D हवा आहे बस. आणि आमच्या इतर मागण्या आहेत दहा वीस तीस पदोन्नतीच्या. इतर विभागात साखळी अशी आहे दहा वीस तीसला प्रमोशन होतं, आमच्या विभागात बारा चोवीस अशी साखळी आहे. आम्ही दहा वीस तीसची मागणी केली आहे आणि इतरही कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत नगर परिषद आस्थापनाच्या, कारण की आमचे जे पगार होतात ते सहाय्यक अनुदानातून होतात. सहाय्यक अनुदान यायला बऱ्याच वेळेस दोन दोन महिने तीन तीन महिने अवधी लागतो. त्यातून काय होतंय की कर्मचाऱ्यांवर आर्थिक ताण येतोय, कर्ज काढावे लागत आहेत, इकडून तिकडून व्याजाने पैसे घेत आहेत कर्मचारी. ते थोडीशी मागणी आहे, ती पण मागणी पूर्ण करावी शासनाने.
काय सांगाल,
चिखली नगरपालिका कर्मचारी, सफाई कर्मचारी आणि अ, नव नवनगरपालिका आस्थापनेवरील कर्मचारी आणि सर्व संवर्ग अधिकारी हे स टोटल संपावर सध्या आहेत. शंभर टक्के संपावर आहेत सर्व.
अ, काय सांगाल सर, अ, किती अ, अधिकारी कर्मचारी या संपात सहभागी आहेत आणि काय नेमक्या मागण्या आहेत?
जवळपास शंभर टक्के कर्मचारी आमचे संपावर सामील झालेले आहे आणि आमच्या अत्यावश्यक सेवासुद्धा आजपासून या संपामध्ये संपूर्णपणे पाठिंबा देत आम्हाला या ठिकाणी संपामध्ये सहभागी झालेले आहे. आमच्या मागण्या म्हणजे दहा वीस तीसचा जो मुख्य मुद्दा आहे, वेतनाचा मुद्दा आहे, त्यानंतर एन पी एसचा मुद्दा आहे, सेवार्थ पेन्शनचा मुद्दा आहे, असे विविध मागण्या ज्या राज्यस्तरीय कर्मचाऱ्यांना मिळतात, राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना मिळतात, त्याच धर्तीवर सगळे लाभ हे नगरपालिका कर्मचाऱ्यांना मिळावे याच रास्त अशा मागण्या आमच्या आहेत. सातत्यानं हे खातं मुख्यमंत्री महोदयांकडेच राहिलेलं आहे आणि इतकं ज मुख्यमंत्र्यांकडे खातं असताना सुद्धा आमच्या या मागण्यांकडे गेली वीस पंचवीस वर्ष झाले दुर्लक्ष होत आहे. तरी मी आपल्या माध्यमातून शासनाला, माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या सर्व ज्या रास्त मागण्या आहेत याचा तात्काळ निपटारा करून आम्हाला त्या मागण्या पूर्ण करून द्याव्यात, हीच मी विनंती करतो आणि तात्काळ या संपाला स्थगिती मिळावी आणि ताबडतोब आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात हीच एक विनंती.
निश्चित अ, या ठिकाणी जे आहे अजून कर्मचारी आहेत, अ, त्यांच्याशी बोलूया. अ, सर, काय सांगाल, अ, शासनाला काय इशारा देणार आहात आणि काय नेमक्या समस्या?
आमच्या विविध मागण्यांसाठी आम्ही वारंवार शासनाला यापूर्वी निवेदनं देऊन विनंती केलेली आहे. त्यात त्यांनी निष्काळजीपणा केल्यामुळं आमच्या मागण्या तशाच प्रलंबित आहेत. त्यात प्रामुख्यानं आमचे अ, सेवार्थ आय डीचे विषय असतील, आमच्या अ, कालबद्ध पदोन्नतीच्या संदर्भातले विषय असतील, आमच्या अनुदानाच्या संदर्भात आम्हाला जे मि- अनुदान मिळतं ते वेतन अनुदान नव्हे तर ते सहानुग्रह अनुदान मिळतं. सहानुग्रह अनुदान म्हणजे शासनाला जोपर्यंत या संस्थांच्या संदर्भात आस्था आहे तोपर्यंत ते जो त्यांचं अनुदान चालू राहील आणि नंतर आम्हाला ते मिळणार नाही अशी एक शक्यता आमच्या कर्मचाऱ्यांच्या मनात आहे. म्हणून आमचं वेतन हे वेतन अनुदान आम्हाला मिळावं. शंभर टक्के वेतन अनुदान आता जिल्हा परिषदा ही एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे, परंतु त्यांना शंभर टक्के अनुदान मिळतं. त्याच धर्तीवर आमच्या नगर परिषदांनाही स्थानिक अनुदान मिळावं एवढी माफक अपेक्षा आमची महाराष्ट्र शासनाला आहे. महाराष्ट्र शासनाला आमची विनंती असेल की यापूर्वी आम्ही वेळोवेळी मागणी केलेली असताना सुद्धा आमच्या या मागण्यांकडं दुर्लक्ष केलं गेलं. त्यामुळे पुन्हा एकदा शासनानं यावर विचार करून आमच्या मागणी शासनाला आम्ही आता आमचा आजचा सहावा दिवस आहे, ह्या मागण्या जर आमच्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही हे बेमुदत राहील, आमच्याला मुदत कुठली राहणार नाही आणि सर्व सेवा आमच्या ठप्प राहतील. सर्व सेवा देणे, सेवा आणि सुविधा देण्याचं काम आमच्या नगरपरिषदा करत असतात. त्यात साफसफाई, शुद्ध पाण्याचं वितरण असेल, या सर्व सेवा आमच्या ठप्प होतील. त्यामुळे शासनाने.
यासह जे आहेत हे जे कर्मचारी आहेत, मागील पाच दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. आज शासनाला अ, त्यांचं म्हणणं ऐकवण्यासाठी त्यांनी घंटानाद केलेला आहे. अ, संवर्ग I D असेल, जुनी पेन्शन असेल, यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू आहे. त्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही, याकडे जर लक्ष दिलं नाही तर या पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील नगर परिषदेचे कर्मचारी करणार असल्याचा इशारा देखील यावेळी दिला आहे.